नमस्कार मंडळी, काँग्रेसचे नेते राहुल गांधी आता डेस्परेट झालेले आहेत. इतके डेस्परेट झालेले आहेत की त्यांना कोणत्याही प्रकारे या देशामध्ये हिंसाचार घडवून आणायचा आहे. त्यांची भाषणं ऐका, त्यातून राहुल गांधी हे युवकांना चेतावणी देत आहेत की नेपाळमध्ये जनरेशन झेडने जसं हिंसाचार केला तसाच हिंसाचार करण्यासाठी जन-, भारतातल्या जनरेशन झेडने पुढे यायला पाहिजे, त्याने सरकार उलथून लावलं पाहिजे, इथपर्यंत राहुल गांधी बोलतायत. आणि याच राहुल गांधीने लडाखमध्ये आपला डाव साधलेला आहे. लडाखमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार झालेला आहे आणि या हिंसाचारामध्ये तेथील भाजपचं ऑफिस हे जाळून टाकलेलं आहे. जर लडाखमधल्या बेरोजगार तरुणांनी हिंसाचार केलेला असेल तर त्यांनी केवळ भाजपचंच ऑफिस का जाळलं, त्याने काँग्रेसचं देखील ऑफिस जाळलं पाहिजे, पण तसं झालेलं नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की आज लडाखमध्ये जे काही होत आहे किंवा झालंय त्याच्या मागे कुठे ना कुठेतरी राहुल गांधी नक्की आहेत. हे विधान मी अगदी बोल्ड करतोय कारण मा-, राहुल गांधी यांना देशात हिंसाचार माजवायचा आहे आणि ते त्यांच्या भाषणांवरून अधिकाधिक स्पष्ट होत आहे. लडाखमध्ये जो तरुणांचा ग्रुप होता तो हिंसक झाला, त्याने हिं-, हिंसाचार केला. अर्थात एक सोनम वांगचुक नावाचा कोणतरी पर्यावरणनिष्ठ आहे, त्याला उगाच या देशामध्ये मोठं करण्यात आलं, त्याच्यावर पिक्चर काढण्यात आला आणि पिक्चर पण कोणी काढला तर तो पिक्चर आमिर खान यांनी काढला, ज्या-, ज्याचा या देशावर अजिबात विश्वास नाहीये, तो या देशाला मानतो की नाही हेही महत्वाचं आहे. त्याने त्याच्यावर पिक्चर काढला, त्याला मोठं केलं. आज हाच सोनम वांगचुक हा चीनच्या हाताचं बाहुलं झालेला आहे आणि चीन तसंच बांगलादेश या यांच्यानुसार तो वागतोय. मागच्या काही दिवसांपासून हाच सोनम वांगचुक उपोषणाला बसलेला होता, पर्यावरणासाठी उपोषणाला बसला होता आणि त्याने व-, व-, भाषण दिलं, प्रक्ष-, प्रक्षोभक भाषण दिलं आणि त्यामुळे हा संपूर्ण गट हा म-, तरुणांचा बाहेर पडला आणि त्याने हिंसाचार सुरू केला. अर्थात त्या गटामध्ये काँग्रेसचा नगरसेवक सेपँग जो आहे तो दिसला, तो या मॉबला कंट्रोल करत होता. याचा अर्थ स्पष्ट आहे की हे सगळं जे झालेलं आहे ही एक भारताविरुद्धची मोठी साजिश आहे, कट आहे आणि अशा प्रकारे हा कट ही साजिश करून भारतामध्ये अराजकता माजवायची असा एकंदरीत हा डाव आहे. लडाख हा भाग सीमावर्ती भाग आहे आणि चीनची या भागावर नजर आहे.
सोनम वांगचुक याला चीनची फूस आहे आणि चीनच्या म्हणण्यानुसार हे सगळं करतोय. मध्यंतरी राहुल गांधी चीनमध्ये गेले होते आणि त्यावेळेस तिथे त्यांनी चीन सोबत काही करार केला. या हे सगळे जर डॉट तुम्ही जोडले तर तुमच्या लक्षात येईल की आता राहुल गांधी यांची मजल कुठपर्यंत गेलेली आहे बघा, कुठपर्यंत गेलेली आहे बघा. त्यांना हा देश पुढे जायला नकोय, देशात अराजकता माजवायला हवी आहे आणि त्यातून हे सगळं होतंय. या तरुणांची मागणी काय आहे जे हिंसाचाराला आलेले आहेत, त्यांची मागणी आहे की संपूर्ण राज्याचा दर्जा आमच्या लडाखला द्यावा. या अगोदर हाच लडाख अब शेख अब्दुल्ला, फारुख अब्दुल्ला, त्यानंतर मेहबूबा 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 ती कोण तिच्यासोबत ती त्यांच्या ताब्यात होता. त्यावेळेस लडाखचे हाल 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 झाले होते, पण कोणीही आंदोलन किंवा असा हिंसाचार केला नाही. शेख अब्दुल्ला, फारुख अब्दुल्ला, मेहबूबा यांच्यापासून मुक्त व्हावं म्हणून अशी आंदोलनं केली नाहीत. आज त्यांना वेगळं काढण्यात आलेलं आहे. अर्थात तो केंद्रशासित प्रदेश आहे, त्यांना लवकरच राज्याचा दर्जा मिळणार आहे, पण त्या अगोदर अशा प्रकारे हिंसाचार करणं हे देशाच्या हिताच्या दृष्टीने फारच धोकादायक आहे. हा जो सोनम वांगचुक आहे त्याने उपोषण सोडलंय, कारण आता त्याला कळतंय की आपल्या पार्श्वभागावर फटके पडणार आहेत, आपण जेलमध्ये जाऊ शकतो. हा हिंसाचार झाल्यानंतर आता मोदी सरकार काही गप्प बसेल असं वाटत नाही. त्या ठिकाणी सोनम वांगचुक याचा पूर्ण बंदोबस्त केला जाईल आणि लिहून घ्या, काही दिवसानंतर हाच सोनम वांगचुक जर त्याला ताब्यात ठेवलं नाही तर तो पळून चीनमध्ये जाईल, नाहीतर बांगलादेशात जाईल. या सोनम वांगचुक बद्दल काय काय लिहून आलं, तो किती चांगला आहे, तो कसा आहे, त्याने तो कसा सायंटिफिकल रिसर्च करतो वगैरे वगैरे वगैरे, हा सगळा कट होता का? पहिल्यांदा सोनम वांगचुकला मोठं करायचं, त्याच्यावर चित्रपट काढायचे आणि त्याची एक प्रतिमा निर्माण करायची. त्यास त्यानंतर याच सोनम वांगचुकला पर्यावरणासाठी उपोषणाला बसवायचं आणि त्यातून मग हिंसाचार करायचा. तो भाग भारतापासून कसा वेगळा होईल हे बघायचं. हा आंतरराष्ट्रीय कटाचा एक भाग असू शकतो का? तर निश्चित असू शकतो. आता हा कट हळूहळू उघडकीस येतोय मित्रांनो. हा सोनम वांगचुक पर्यावरणासाठी उपोषणाला बसला, गरज होती का? तिथे विकास नको का लडाखमध्ये? तिकडच्या तरुणांच्या हाताला काम नको का? पण नाही, हे हा पर्यावरणासाठी उपोषणाला बसला आणि जगभर असंच चाललेलं आहे मित्रांनो.
सुरुवात करायची उदात्त हेतूने, जसं आम्ही पर्यावरणासाठी करतोय, मग हळूहळू स्थानिकांना भडकवायचं आणि त्यानंतर अराजकता माजवायची, हिंसाचार घडवून आणायचा. हीच रणनीती अनेक देशांमध्ये वापरली गेलेली आहे. आणि डीप स्टेट असेट म्हणजे जी जी लोक या देशाच्या वाईटावर टपलेली आहेत ती ती लोक हे सगळं करतायत आणि त्यांनीच या सोनम वांगचुकला मोठं केलेलं आहे. त्याने प्रक्षोभक भाषणं केली आणि त्यानंतर हा मॉब हिंसक झाला आणि त्यामुळे आता हा या सोनम वांगचुकला कळतंय आपली काही धडगत नाहीये, कळतंय, पण त्याने डाव साधलाय आणि त्याचं आणि राहुल गांधीचं काय कनेक्शन आहे हेही आता हळूहळू पुढे यायला पाहिजे. लोकांना कळलं पाहिजे की हे फार भयंकर आहे. राहुल गांधी फ्रस्ट्रेटेड झालेले आहेत, त्यांना कळतंय आपल्याला कोणत्याही प्रकारे जनादेश मिळत नाहीये. जनरेशन झेडला आवाहन केलं पण दिल्ली, पंजाब, हैदराबाद युनिव्हर्सिटीमध्ये ते आव्हान विद्यार्थ्यांनी परतून लावलं, फेटाळून लावलं. असं हे राहुल गांधी, त्यांना एक गोष्ट कळते, आता त्यांच्यासाठी एकच पर्याय राहिलाय, तो म्हणजे की आपल्याला अटक करून घेणं. म्हणजे त्या निमित्ताने तरी आपल्याला सहानुभूती मिळेल यासाठी राहुल गांधी ब्लंटली बोलतायत. पण मोदी सरकार किंवा मोदी ही कच्च्या गुरुचे चेले नाही आहेत मित्रांनो. जेवढं राहुल गांधी यांना नागडं करता येईल तेवढं केलं जात आहे आणि त्यातून एक दिवस असा येईल की या राहुल गांधींना सुप्तावस्थेत जावं लागेल, नाहीतर देश सोडून बाहेर पळावं लागेल. असो, घटना एकदम भयंकर आहे. आपल्या आजूबाजूलाही आपण आता सतर्क असलं पाहिजे. अशा घटना दिसल्या तर वेळीच टोकल्या गेल्या पाहिजेत, त्यांचा आवाज बंद केला पाहिजे, तरच हे लोण संपूर्ण भारतात पसरेपर्यंत राहील. सोनम वांगचुकचा काय जो बंदोबस्त करायचा तो मोदी सरकार करणार आहे आणि मोदी सरकार अशा गोष्टींना सोडत नाही, हेही तितकंच खरं आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.